संपूर्ण महाराष्ट्रात मुंबईशिवाय शिवसेनेची सर्वाधिक ताकद असणारा मतदारसंघ म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या राजकीय भूकंपानंतर मुख्यमंत्री बनलेले एकनाथ शिंदे यांचा राजकीय गड म्हणून ठाणे जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळं त्यांचा ठाण्याचा किल्ला ढासळू नये म्हणून त्यांना या जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघावर प्रचंड मेहनत घ्यावी लागली. असं असलं तरी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेपूर्वीचे खासदार राजन विचारे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणं पसंत केलं. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राजन विचारे यांना संधी दिली, तर दुसरीकडे महायुतीकडून ठाण्याची जागा शिंदे गटासाठी सुटली आणि शिंदे गटानं नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. यंदाची निवडणूक अत्यंत रंजक झाली, कारण ठाण्यात सेना विरुद्ध सेना अशी लढत पाहायला मिळाली. सन 2014 आणि 2019 या दोन वेळा लोकसभेत मैदान मारणाऱ्या राजन विचारे यांच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का असलेले नरेश म्हस्के होते. त्यांच्यासाठी राजन विचारे यांच्या अनुभवांचं मोठं आव्हान होतं. अखेर नरेश म्हस्के यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवत तब्बल 2 लाख मतांची लीड घेत विजय साकारलाच. मात्र सुरुवातीला या सीटवर भाजपनं दावा केला होता. नरेश म्हस्के यांना ही जागा मिळाल्यानंतर भाजपचे नेते नाराज झाले होते. त्यामुळे हे मोठं आव्हान शिंदे गटासाठी होतं. पण वरिष्ठांच्या आदेशावरून इथं भाजपनं काम केलं, त्यामुळे नरेश म्हस्के बाजी मारू शकले. किंबहुना लोकसभेनंतर आता एकनाथ शिंदे यांची खरी लढाई विधानसभेत आहे, कारण विधानसभेच्याच पातळीवर बंड करून ते मुख्यमंत्री झाले. म्हणून महाराष्ट्रात यश मिळवत असताना त्यांना ठाण्यातील विधानसभा जिंकणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडं उद्धव ठाकरे यांना ठाण्यावरील आपली पकड दाखवून एकनाथ शिंदेच्या बंडाला उत्तर देणं गरजेचं आहे. यासाठी कसं असेल इथं महाविकास आघाडी आणि महायुतीचं समीकरण हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे ठाणे विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ठाणे लोकसभा मतदारसंघात नेहमीच शिवसेना आणि भाजपचं वर्चस्व राहिलं आहे. ठाण्यात विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. यात मीरा भाईंदर, ओवळा, माजिवडा, कोपरी, पाचपाखाडी, ठाणे, ऐरोली आणि बेलापूर या मतदारसंघांचा समावेश होतो. 2024च्या विधानसभेपूर्वी इथं कशी परिस्थिती होती हे जाणून घेण्यासाठी 2019 मधील विधानसभांचा आढावा घेऊयात. तर मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात 2019 मध्ये अपक्ष गीता जैन 79,575 मतं मिळून विजयी झाल्या. त्यांनी भाजपचे उमेदवार नरेंद्र मेहता यांना 15,526 मतांनी मात देत मीरा भाईंदरच्या आमदार होण्याचा मान पटकावला. परिणामी तत्कालीन आमदार नरेंद्र मेहता यांना 64,000 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या निवडणुकीनंतर गीता जैन यांनी भाजपला समर्थन दिलं, मात्र त्यानंतर काही काळातच त्यांनी मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधून घेतलं. परंतु 2 वर्षात म्हणजे 2022 मध्ये पुन्हा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत भाजपला पाठिंबा दिला. आता यावेळी पुन्हा त्यांना उमेदवारी मिळणार का, महाविकास आघाडी इथं कुणाला मैदानात उतरवणार हे येत्या काळात कळेलच. यानंतर ओवळा माजिवडा मतदारसंघाचा गड शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान आमदार प्रताप सरनाईक यांनी सर करीत 2019 साली या मतदारसंघात विजयी हॅट्रिक साधली. सरनाईकांना 1,19,593 एवढी मतं पडली असून त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विक्रांत चव्हाण यांचा 84,008 मतांनी पराभव केला.
परिणामी काँग्रेसचे विक्रम चव्हाण यांना 33,585 एवढ्या कमी मतांवर पराभव स्वीकारावा लागला. 2009 पासून प्रताप सरनाईक यांनी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचा गड राखलेला आहे. 2014ला ज्यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वेगवेगळ्या तिकिटावर निवडणूक लढवत होते त्यावेळी देखील प्रताप सरनाईक विजयी झाले. शिंदे गटाचे प्रताप सरनाईक हे लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र त्यांची वर्णी लागू शकली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा ते विधानसभेच्या मैदानात दिसणार हे निश्चित. त्यांचं आव्हान मोडून काढण्यासाठी महाविकास आघाडी इथून कोणाला मैदानात उतरवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 89,300 मतांच्या फरकानं विजयाचा चौकार मारला. त्यांनी काँग्रेसचे संजय घाडीगावकर यांचा पराभव करून आपला गड कायम ठेवला आणि 1,13,497 मतं मिळवून ते विजयी झाले. तर काँग्रेसचे संजय घाडीगावकर यांना 24,197 एवढी कमी पण दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. यावेळी पाचव्यांदा विजय मिळवण्यासाठी त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद कायम ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे मैदानात उतरणार आहेत. त्यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी मिळणार आणि आपली लीड एकनाथ शिंदे कशी कायम ठेवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. त्यामुळे या मतदारसंघावर सर्वांचंच विशेष लक्ष असणार एवढं मात्र नक्की. यानंतर 2019मध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात अगदी काटेकी टक्कर झाली. अखेर भाजपचे संजय केळकर यांनी मनसेचे अविनाश जाधव यांचा 19,424 मतांनी पराभव केला. परिणामी भाजपचे संजय केळकर 92,298 मतं मिळून विजयी झाले. तर मनसेचे अविनाश जाधव यांना 72,874 मतांवर पराभव पत्करावा लागला होता. ठाणे विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना आणि भाजपचा बालेकिल्ला असूनही या मतदारसंघात मनसेनं गेल्या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रात मिळालेल्या मताधिक्यानं शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास दुणावला आहे. यापैकी ठाणे शहरातील 2 मतदारसंघात शिवसेनेचाच आमदार असताना आता भाजपचा आमदार असलेला विधानसभा मतदारसंघही आपल्याकडे यावा यासाठी शिंदे गटाने चाचपणी सुरू केली आहे. त्यामुळे भाजपचे विद्यमान आमदार संजय केळकर सध्या अडचणीत सापडले आहेत. अशा परिस्थितीत हा मतदारसंघ राखण्यात केळकर यशस्वी ठरतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर ऐरोली विधानसभा मतदारसंघातून 2019च्या लढतीत भाजप शिवसेना महायुतीचे गणेश नाईक हे 78,491 मतांनी विजयी झाले. नाईक यांना एकूण 1,14,645 एवढी मतं मिळाली. तर राष्ट्रवादीच्या गणेश शिंदे यांनी एकूण 35,154 मतं मिळवत नाईक यांना टक्कर देण्याचा प्रयत्न केला. याशिवाय मनसेच्या निलेश बानखेले यांना एकूण 22,692 एवढी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. ऐरोली विधानसभेत भाजपकडून गणेश नाईक तर बेलापूर विधानसभेत भाजपच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत. 2019 साली झालेल्या युतीमुळे हे दोन्ही मतदारसंघ भाजपला सोडताना शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी ग्रीन सिग्नल देत प्रामाणिकपणे काम केलं होतं. मात्र यावेळची परिस्थिती नेमकी उलटी झाली असून या दोन्ही विधानसभेवर शिवसेनेच्या नेत्यांनी दावा केला आहे. लोकसभेला मिळालेली इथली लीड महायुतीमधील पक्षामुळे नाही तर शिवसेनेच्या नगरसेवकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे मिळाली असल्याचं शिवसेनेचे नेते खासगीत सांगत आहेत.
त्यामुळेच ऐरोली विधानसभेवर शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले आणि बेलापूर विधानसभेत उपनेते विजय नाहटा यांनी दावा केला आहे. त्यामुळे इथं कुणाचा उमेदवार असणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. यानंतर या मतदारसंघातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे बेलापूर. बेलापूरमध्ये 2019च्या निवडणुकीत भाजप शिवसेना महायुतीच्या मंदा म्हात्रे 43,597 मतांनी विजयी झाल्या. म्हात्रे यांना एकूण 87,858 एवढी मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या अशोक गावडे यांना 44,261 मतं मिळवत म्हात्रे यांच्यासमोर आव्हान निर्माण केलं. परंतु एकीकडं भाजपच्या उमेदवारांना शिवसेनेच्या उमेदवारांशी स्पर्धा करावी लागत असतानाच दुसरीकडे भाजपमध्येच नाईक विरुद्ध म्हात्रे हा संघर्ष संपता संपेना झालाय. बेलापूर विधानसभेत भाजपकडून मंदा म्हात्रे आमदार असतानाही भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी कामाला सुरुवात केली आहे. प्रत्येक निवडणुकीत कोपरखैरणेतून मतदान करणाऱ्या संदीप नाईकांनी या लोकसभेत बेलापूर मतदारसंघात आपले नाव नोंदवून मतदान केले आणि विधानसभेची तयारी करत असल्याचा संकेत दिला. तर दुसरीकडे शिंदे गटाचे उपनेते विजय नाहटा हे देखील या जागेवर दावा करत आहेत. म्हणूनच या मतदारसंघात मंदा म्हात्रे यांना भाजपकडून पुन्हा तिकीट मिळाल्यास त्या विजयाची हॅट्रिक साधणार का हे पाहावं लागेल. त्यामुळे नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा मतदारसंघावरही सर्वांचं विशेष लक्ष असणारच आहे. एकंदरीतच मीरा भाईंदरमध्ये अपक्ष उमेदवार गीता जैन निवडून आल्या, त्या सध्या भाजपमध्ये आहेत. कोपरी पाचपाखाडीमध्ये ओवळा माजीवाड्यात शिवसेनेचे आमदार आहेत. तर ठाणे, ऐरोली आणि बेलापूर हा मतदारसंघ भाजपकडे आहे. मतदारसंघातील विधानसभेच्या 2 जागा शिवसेना आणि 4 जागा भाजपकडे आहेत. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव नाही. मात्र ठाणे लोकसभा क्षेत्रात भाजप आणि शिवसेना शिंदे गटात चालू असलेली रस्सीखेच महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू शकते. त्यामुळं ठाण्यात महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार निश्चित झाल्यावरच आपले पत्ते काढणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. म्हणूनच या मतदारसंघातील जागा कुणाला सुटणार, कुणाचे तिकीट कापले जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी ठाण्यातील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.